दिवशी उगवलेला दिसतोय प्रत्येकाला. जो मावळतो ना सूर्य ना तो दुसऱ्या दिवशी दिसणार आहे. पण मी सांगून जाईल, या देहाची एकदा माती झाली, या देहातून एकदा आत्म्याचं जाणं झालं की परत आपल्याला ती व्यक्ती कधीच दिसणार नाही. शरीराची होय माती, तुटला आयुष्याचा दोरा, हेरवा उगा पसारा. एकदा या देहामधून आत्मा निघून गेला ना आणि आपल्या आयुष्याची दोरी तुटली ना, म्हणजे आपलं या जगतामध्ये कोणच नाही महाराज, आणि आपल्या बरोबरही कोण येणार नाही. आज किती जरी शोक केला वैकुंठवासी महादेवरावांसाठी तरी ते परत येणार आहेत? नाहीत येणार, हे शंभर टक्के. घरामधून बाप जावा किंवा आई जावी किंवा एखादी व्यक्ती गेल्यानंतर काय दुःख असतं ना महाराज, ते फक्त त्या कुटुंबाला जाऊन विचारा. मी सांगून जाईल, तरुणपणे कोणाचा, लहानपणी कोणाची आई जाऊ नये. लहानपणी जरी कोणाची आई गेली ना तर त्या मुलाला जाऊन विचारा, लहान मुलाला, की बाबा रे आईबद्दल तुला काय वाटतं? मग आज वैकुंठवासी त्यांच्या सावित्रीबाई अगोदरच गेलेल्या होत्या. आई गेल्यानंतर त्या लहान मुलाला मी सांगून जाईल महाराज, आईची माया कोणच देऊ शकत नाही, कोणच देऊ शकत नाही. मी शंभर टक्के सांगून जाईल की शेजारच्या बाईने घातलेला तो भात आणि स्वतःच्या आईने पाठीवरून फिरवलेला हात याची सुद्धा बरोबरी करता येणार नाही. शंभर टक्के सांगतो. हे आईचं प्रेम असतं. तरुणपणे जर कोणाचा मुलगा गेला ना तर त्या बापाला जाऊन विचारा, तो बाप सांगेल की त्याचं आयुष्याचं ओझं मी सांभाळू शकतोय, आयुष्याचं ओझं, पण गेल्यानंतर जे अंतकाळीचं त्याचं ओझ आहे ना ते ओझं मी नाही पेलू शकत. त्या बापाला खूप दुःख होतं महाराज, खूप दुःख होतं. आणि सांगून जाईल, वयस्कर झाल्यानंतर एखादी व्यक्ती वयस्कर झाली आणि जर त्याची पत्नी गेली ना तर त्या बाबांना किती दुःख होतं ना. जावे ज्याची वंशी तेव्हा कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा, इथं नाही पण सांगू शकत, त्याला पाण्यामध्ये जावं लागेल आणि मग पाहावं लागेल. जावे ज्याचे वंशी तेव्हा कळे. आज या घरातील एक बाप व्यक्ती गेलेली महाराज, विशेष वाटतं. या देशाला भारत माताच म्हणतात.
प्रत्येक ठिकाणी आईला महत्व जास्त दिलंय. मी आईच्या विरोधात नाही बोलणार, पण सांगून जाईल, साने गुरुजींनी श्यामची आई लिहिली, श्यामची आई, श्यामचा बाप नाही लिहिला. मग का त्यांचं चुकलं का? नाही चुकलं, कारण तो काळ तसा होता. त्या काळात स्त्रियांना किती त्रास होता हे सांगण्याच्या पलीकडचं होतं. आज संत महात्म्यांनी सुद्धा तुम्ही संत माय बाप कृपावंत, अगोदर स्त्रीलाच महत्व दिलं. कुळी कन्यापुत्र, अगोदर स्त्रीलाच महत्व दिलं. आणि सांगून जाईल महाराज, आज बापाला सगळ्यांनीच वगळलंय बाजूला, सगळ्यांनीच. मुलांना जर शाळेत निबंध लिहायला सांगितलं ना तर मुलं निबंध लिहितात. काय लिहितात? माझी आई माझा बाप म्हणून कोण लिहित नाही, नाही कोण लिहित. एखाद्या मुलाची भांडणं व्हावं त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जाऊन पहा, शपथ घेतात पोरं, शपथ पण कुणाची घेतात? आई शपथ म्हणतात, बापा शपथ नाही कोण म्हणत. म्हणजे बाप हा शक्ती पुरता सुद्धा चांगला नाही का? खरं सांगा, असाच बाप आहे का? त्या बापाबद्दलचं जे चित्र आहे ना, चित्र ते खूप वेगळं निर्माण केलं महाराज, खूप वेगळं. आज त्या बापाबद्दल घरामध्ये एक भीती असते, भीती, आणि भीती असायलाच पाहिजे. आज घरामध्ये जर तुम्ही गेला ना तर ते मूल असतं ना मूल, ते आई काय करते माहिती का? ते आई सारखी सांगते, खोडी करू नका, मी बाबाला सांगेल. रानात जाऊ नको, मी बाबाला सांगेल. सायकल घेऊन जाऊ नको, बाबाला सांगेल. हे केलं की तुला बाबा मारतील, ते केलं की तुला बाबा मारतील, मारतील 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 मारतील. त्या पोराला असं वाटतं हा बाबा फक्त मला मारण्यासाठीच आहे का? बाबा फक्त मारण्यासाठी का? त्या बाबाचा तुम्ही कधी विचार केला? त्या बाबाच्या पायाला चप्पल नाही, डोक्याला टोपी नाही, अंगात घालायला बनेल नाही. त्या बापाने आपल्यासाठी किती कष्ट केलं हे त्याचा विचार कधी कोणी केला का? नाही केला. अरे बाबा, सांगितलं जातं प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले तर नाव निघतं कुणाचं? कौशल्य मातेचं. का? जाऊ नको वनवासाला, कोण म्हणतंय? कौशल्य माता. अरे पण त्याच वेळेस शोक केला आमच्या कौशल्य मातेने, कबूल आहे, मान्य आहे मला, पण राजा दशरथाने मुलासाठी प्राण सोडला हे तुम्ही काय विसरला?
राम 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 करत आमच्या राजा दशरथाने प्राण देह त्याग केला. का त्याला विसरलं त्या दशरथ राजाला? ज्यावेळेस भगवान परमात्मा श्रीकृष्णाचा जन्म झाला त्यावेळेस देवकी मातेचं नाव निघतं का? सोडा सोडा मिठी लपवा लपवा जगजेती का, जनी कंसासी कळेल माझ्या बाळासी मारेल. मग आईने केलेला शोक तुमच्या मुलाला आठवतोय. आणि त्या ठिकाणी वसुदेवाने यमुना नदीतून भगवान परमात्म्याला तिकडे गोकुळात नेताना इथपर्यंत पाणी आलं तरी त्याने विचार केला नाही, देह जावो अथवा राहो, माझा गेला देह तरी चालेल, पण काय माझ्या मुलाला मला वाचवायचं. राजे छत्रपती घडले, प्रत्येकाच्या तोंडामध्ये येतं, त्यांना घडवलं कुणी? माता जिजाऊ यांनी घडवलं. अरे पण स्वराज्याची स्थापना करत असताना आमच्या राजे शहाजींनी हातापायाला बेड्या ठोकून घेतल्या, हे का तुम्ही विसरला? बाप काय करत नाही तुमच्यासाठी? बाप काय करत नाही सांगा, काय करायला पाहिजे बापाने? बाप त्या मुलाच्या पुढं सांगितलं जातं तारेवरची कसरत करतो बाप. नाही हो, तारेवरची कसरत नसते बापाची, त्या तलवारीवरची कसरत आहे, तलवारीची. ज्यावेळेस तुमच्या पुढे मोठं दुःख येतं ना, मोठा आता एखादा रस्त्याने चाललेला आहे, एखादा ठेस लागली तुम्हाला, तर तुम्ही आई ग म्हणणार, आई ग. पण जर त्याच वेळेस मोठा ट्रक तुमच्या पुढे आला की तुम्ही त्या जाणार आहे, त्यावेळेस तुम्ही कुणाची आठवण करता? बापरे म्हणता, बापरे. म्हणजे मोठं दुःख आलं की बापरे. पण त्या बापाला तुम्ही मिटवलं ना, अरे तो बाप त्या मुलावरती कसलंही संकट येऊ द्या, स्वतःच्या शरीराची ढाल तयार करतो. ढाल, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल. मशाल पेटतीये, रात्रभर आपल्याला प्रकाश देतोय, प्रकाश मिळतोय, पण ती मशाल म्हणजे आमचा बाप आहे. रात्रभर चटके घेतो बाप आणि तुम्हाला उजेडात ठेवतो, त्याला बाप म्हणायचं. आणि त्याच बापाला आपण खरं सांगा, आई आणि वडील मुलाचं संगोपन करतात, कोणती इच्छा ठेवतात का की आम्ही त्याला इतकं दिलं तर त्याने आम्हाला द्यावं म्हणून? काय द्यावं म्हणून कोण इच्छा करत नाही. माझ्या बाळाचा संसार सुखाचा हो, एवढीच आई बापाची इच्छा असते. आई मुलासाठी करते. आईशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, मातेची चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती, देह विसरी आपला जवळी घेता क्षीणे.
आणि तोच बाप, बाप स्वाभिमानी बाळा, त्याला स्वाभिमान त्याचा जागा होतो आणि काय करतो, कितीही गरिबी असू द्या, आणि बाप दोन वेळेस रडल्याशिवाय राहत नाही महाराज. आयुष्यामध्ये तुम्हाला बाप कधी रडताना दिसत नसेल, याचा अर्थ बाप रडत नाही का? बाप रडतो रडतो, पण मी सांगून जाईल, दोन वेळेस तर शंभर टक्के बाप रडलेलाच दिसणार तुम्हाला. कधी मुलीचं लग्न व्हावं, कितीही धटकाचा बाप असू द्या, पण मुलगी ज्यावेळेस लग्न करून सासरी जाते ना, त्यावेळेस तो बाप रडल्याशिवाय राहत नाही. आणि दुसरी गोष्ट, जिवंतपणे नरक असेल ना बापाच्या आई बापाच्या आयुष्यामध्ये, तर जिवंतपणे नरक म्हणजे स्वतःचा मुलगा त्या बापाला घरातून बाहेर काढतो, त्यावेळेस बाप रडल्याशिवाय राहत. बघा त्या मुलीच्या लग्नामध्ये पहा, आदल्या दिवशी रात्री त्या बँडवाल्यांच्या मागे लागल का, अरे बाबा माझ्या उद्या मुलीचं लग्न आहे. सकाळी सगळ्यांच्या पाठीमागे लागल, चला माझ्या मुलीचं लग्न आहे, चला माझ्या मुलीचं लग्न आहे. जेवणाची पंगत बसली, प्रत्येकाला म्हणेल जेवण करा, हे करा, ते करा. पण तुम्ही कधी विचार केला की जो सगळ्यांसाठी आवडतोय त्याचा कधी त्याला कोण विचारतंय का तुम्ही जेवला का नाही? त्या बापाला कोण विचारतं का अरे बाबा तू जेवला का नाही? नाही कोण विचारत. कोणासाठी करतोय हे? तुमच्या आमच्यासाठी झगडणारा तो बाप आहे. बघा मुलीचं लग्न जमावं, तो प्रत्येकाच्या पुढं हातपाय पसरतो, पायामध्ये चप्पल नसते, डोक्याला टोपी नसते, अंगामध्ये फटकं बनेल असतो, त्याला झाकण्यासाठी वरनं शर्ट घालतो, तो सुद्धा मळकाच असतो बाबा, मळकाच असतो. सगळीकडे भीक मागतो. का भीक मागतो? की माझ्या मुलीचं थाटामाटात लग्न लागलं पाहिजे आणि माझ्या बापाला, आई, मुला, मुलीला कुठलीच गोष्ट कधीच कमी नाही पडली पाहिजे. आणि याच्यासाठी तो बाप भीक मागतो आणि सांगतो, तुमचं कर्ज मी फेडेन फेडेन, फक्त माझ्या मुलीचं लग्न होईपर्यंत मी तुमच्याकडे साल धरेन. तो बाप विचार करत नाही. आणि आज विचार करा, तुमची मुलं परगावात शिक्षणाला शिक्षणाला आहेत शहरामध्ये, तो काळ आठवा पाठीमागचा आणि आजचा काळ आठवा. पहिलं आपल्याला दहा रुपये सुद्धा आपल्या आई बापाकडनं मिळत नव्हतं, कारण दहा रुपयाची नोट म्हणजे खूप मोठी, चाराने आठाने पन्नास पैसे एवढंच मिळायचं आपल्याला. आज आपली मुलं शिक्षणासाठी आपण शहरामध्ये ठेवतोय आणि तो मुलगा काय करतो, दुकानात जातो, दुकानात एखादी वस्तू खरेदी करतोय आणि आपल्याला फोन करतो, पप्पा दोन हजार पाठवा, पप्पा तीन हजार पाठवा, पप्पा चार हजार पाठवा. त्याला माहिती का त्या पप्पाच्या खिशामध्ये किंवा मोबाईलमध्ये पैसे आहेत का नाही?
सकाळी भाजीला तेल नसतं घरात आणि मुलगा सांगतोय दोन हजार पाठवा, तो बाप नाही म्हणत नाही. राजा थांब रे जरा, एक तासात तुला पैसे पाठवतो. नाही बाप्पा तासभर नाही वेळ, जरा लवकर पैसे पाठव. अरे त्या बापाला दहा जणाला भीक मागावी लागणार आहे आता, आणि दोन हजार मोबाईल मध्ये टाकून गेले तुला पाठवणार आहे, याचा कधी विचार केला तुम्ही? आणि त्याच बापाला तुम्ही घरातून बाहेर काढता, कुठं फेडायचं हे? आणि सांगून राहिला आता बाबांनो, जशी करणी तशी भरणी. आता पहिलं वेगळं होतं. जर तुम्ही आपल्या आई बापांना त्रास द्याल ना तर तुमची पुढची पिढी, तुमची मुलं सुद्धा तुम्हाला घरातनं बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तो बाप, त्या बापाला कधी विसरू नका, आई वडिलांना कधी विसरू नका. आणि माय बाप केवळ काशी, तुम्हाला कुठं तीर्थाला जाण्याची गरज नाही. का? अरे स्वयं भगवान परमात्म्याचं रूप म्हणजे आपली आई आणि आपला बाप आहे हो. फक्त आई वडिलांचं सकाळी उठल्या उठल्या दर्शन घ्या, तुम्हाला कुठंही जाण्याची गरज नाही. आज तो पुंडलिक खूप पापी होता, दुष्ट होता, फक्त आई वडिलांची सेवा केली. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. आणि भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी. फक्त आई वडिलांची सेवा केली. म्हणून बापानो, आई वडील खूप मोठं दैवत आहे. देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलाच्या पावन चरणावरी. देव भेटेल तुझला आपुल्या घरी, आई वडिलाच्या पावन चरणावरी. आधी चरणा धरावे तू आई बापाचे, मग स्मरण करावे तू भगवंताचे. तुला होईल दर्शन मन मंदिरी. आई आई वडिलाचं फक्त तुम्ही चरण स्पर्श दर्शन घ्या, सगळी तीर्थ तुमच्या जवळ येतील हो. पण त्या आई बापांना त्रास देऊ नका आणि त्यांना कधीच विसरू नका. आणि बाबांनो, त्या बापाला आठवणीमध्ये ठेवा की आपला सुद्धा बाप आपली घरी वाट बघतोय, पण आम्ही त्या बापाला विसरलो. आपल्या ध्याना मनात सुद्धा आपला बाप नाही हो. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मरी, बाप दादा वेदनाचा धनी, बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी, आई मायेचा सागर, ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या मुखातून तरी जाणी, बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, रोदनाचा धनी. तुम्हाला सांगून जाईल, एकदा घरातून बाप गेला ना तर त्या स्त्रीला जाऊन विचारा, विधवा झालेल्या स्त्रीला, की आयुष्यातून पती गेल्यानंतरच जीवन कसं असतं. पती गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल. पती गेल्यानंतर त्या विधवेला जाऊन विचारा काय दुःख आहे, आणि त्या मुलांना जाऊन विचारा की हक्काने तुम्ही त्या बापाकडे पैसे मागत होता. अरे बाप म्हणजे काय असतो ना, ते बाप गेल्यानंतरच कळतं. आणि बापाची किंमत काय आहे किंवा बाप होण्यासाठी काय काय करावं लागतं, बाप झाल्यानंतर किती त्रास असतो, त्याच्यासाठी ते करण्यासाठी बापच व्हावं लागतं. म्हणून वैकुंठवासी महादेवराव यांनी त्यांच्या दोन मुलांवरती किंवा त्यांच्या मुलींवरती अतिशय चांगले संस्कार केले असं म्हणायला काय हरकत नाही महाराज. का म्हणावं लागेल की ते गेल्यानंतर त्यांचा हा सोहळा कीर्तन माध्यमातून करावा, आपल्या घरामध्ये अन्नदान घडावं, वस्त्रदान घडावं, ज्ञानदान घडावं. आणि हे कोणाच्याही आयुष्यामध्ये घडत नाही महाराज. कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही सर्वांनी पाहिलं की गेल्यानंतर डोक्याचा एक केस सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला का? अहो आपल्या घरातील व्यक्तीच्या अस्थी म्हणून तुम्ही जाऊन आणल्या, पण खरं सांगा त्या आपल्या घरातल्याच कोणाच्या अस्थी होते हे कोणाला माहितीये का? नाही माहित महाराज. म्हणून बरवे झालो आजीवरी नाही पडलो मृत्यूची आरी, वाचून आलो येतवरी उरले ते हरी तुम्हा समर्पण. म्हणून महादेवराव असतील त्यांच्या बाबतीत हा कीर्तन सोहळा घेतला म्हणून आमचे हरिभक्तपरायण बाबा यांना धन्यवादच द्यावे लागतील की बाबांनो, आपण गेल्यानंतर सुद्धा जर असं वाटत असेल की या ठिकाणी आपलं कीर्तन भजन पाठीमाग आपलं नाव निघावं, तर त्याच्यासाठी फक्त एकच करा, जे भगवंताचं नामस्मरण आहे ना ते अखंड भगवंताचं नामस्मरण मुखामध्ये ठेवा आणि प्रपंच करोनी परमार्थ साधावा. कामामध्ये काम काही म्हणा राम राम जाईल भवसम सुख होईल दुःखाचे. तुम्हाला जे दुःख आहे ना प्रपंचामध्ये, त्या दुःखाचं परिवर्तन होऊन ते सुखामध्ये बदललं जाईल. पण कधी कामामध्ये काम काही म्हणा राम राम. म्हणून त्या भगवंताचं गोड असं नमस्मरण ज्यांनी आपल्याला घ्यायला लावलं त्या संताचं नाव ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, तुकाराम ज्ञानेश्वर माऊली.